फहीम कादरी सर इनामदार यांना जिल्हा परिषद आदर्श शिक्षक पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रदान. परभणी जिल्ह्यातील पाथरी शहरातील प्रसिद्ध शिक्षक, उर्दू शायर, एज्युकेशनल यूट्यूबर, सहाय्यक शिक्षक, जैतापूर मोहल्ला उर्दू प्राथमिक शाळा, पाथरी, जिल्हा परभणी, खादरी फहीमुद्दीन मकसूद मोहिद्दीन इनामदार यांना जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी सहकारी पतपेढी मर्यादित, पाथरी, जिल्हा परभणी यांच्या वतीने दोन हजार पंचवीस वर्षाचा जिल्हा परिषद आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान करण्यात आले. श्री फहीम सर हे जिल्हा परिषदमध्ये शिक्षकपदी नियुक्त होण्यापूर्वी मुंबई विद्यापीठ येथे व तदनंतर वक्फ न्यायाधिकरण म्हणजेच वक्फ कोर्ट, महाराष्ट्र राज्य येथे प्रशासकीय सेवेमध्ये उच्च पदावर कार्यरत होते. तिथे त्यांनी विधी क्षेत्रातील एल एल बी डिग्रीही प्राप्त केली. न्यायालयीन क्षेत्रामध्ये मोठ्या संधी उपलब्ध असताना सुद्धा केवळ त्यांना शिक्षकी पेशाची आवड असल्यामुळे त्यांनी सदर पदाचा राजीनामा देऊन शिक्षक होण्याचा निर्णय घेतला व आज ते खूप मेहनतीने एक उपक्रमशील शिक्षक म्हणून आपली जबाबदारी अत्यंत प्रामाणिकपणे पार पाडत आहेत. जिल्हा परिषद शाळेमध्ये रुजू झाल्यानंतर त्यांनी गोरगरीब मुलांकडे विशेष लक्ष देऊन त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले आहेत. सदर कामामध्ये त्यांचे सहकारी शिक्षक व मुख्याध्यापक फजील सर यांनी पण त्यांना संपूर्ण सहकार्य करून एकजुटीने शाळेचा प्रगती केलेली आहे. फहीम सर, मुख्याध्यापक व इतर सर्व शिक्षकांच्या सामूहिक प्रयत्नामुळेच आज जिल्हा परिषद जैतापूर उर्दू शाळेचा एक उत्तम शाळा म्हणून नावलौकिक होत आहे. या कार्यक्रमासाठी श्री दादासाहेब टेंगसे, माजी शिक्षण सभापती, जिल्हा परिषद परभणी, श्री किशनराव इदगे सर, राज्यकार्य अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ, शिक्षक पतसंस्थेचे चेअरमन श्री कवळे सर, पतसंस्थेचे संचालक मुफस्सिल सर व सर्व संचालक मंडळ, तसेच शाळेचे मुख्याध्यापक फजील सर, सहशिक्षक खदीर सर, सलाम सर, सुमय्या बाजी, सबील सर, खैसर सर, जैतापूर शाळेचे शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष व सदस्य व पालक शफी फारुकी, शेख अब्दुल सत्तार, इरफान फारुकी, बब्बू बेलदार, इरफान खादरी व इतर लोक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपण पाहत आहोत YouTube channel S K F news, Salman Sayyad सोबत पाथरी.